बिळूर तालुका जत जिल्हा सांगली येथील सोमनिंग नरसप्पा कायपुरे यांची युनियन बँक येथील असिस्टंट ब्रँच मॅनेजरपदी निवड, गावात केला जंगी सत्कार. बिळूर तालुका जत जिल्हा सांगली येथील सोमनिंग नरसप्पा कायपुरे यांची युनियन बँक ऑफ इंडिया शाखा कुडची, तालुका रायबाग, जिल्हा बेळगाव येथे असिस्टंट ब्रँच मॅनेजरपदी निवड झाली. या निवडीमुळे त्यांचा भव्य सत्कार श्री काळभैरवनाथ देवस्थानामध्ये शाल व श्रीफळ देऊन श्री गुरु बसवेश्वर विकास सोसायटीचे चेअरमन रामण्णा जीवनावर यांनी केला. यावेळी ग्रामपंचायत सदस्य गुरुबसू कायपुरे, सदाशिव कायपुरे, अण्णासाहेब गडीकर, डॉक्टर अक्षय कायपुरे, कुमार कायपुरे, अक्षय कायपुरे, मंजुनाथ जीवानवर, बिळूर ग्रामीण पतसंस्थेचे चेअरमन शिवपुत्र जीवानवर, महादेव कोळी, रमेश नागराळे व त्यांचे आई वडील व भाऊ बहीण सर्व कायपुरे कुटुंबीय उपस्थित होते. या निवडीमुळे सोमनिंग नरसप्पा कायपुरे यांचा बिळूर परिसरात सर्व स्तरातून विशेष अभिनंदन होत आहे. Sanjay Kotgond, T V one Marathi news, Bilur.
मी गुरुबसू कायपुरे, ग्रामपंचायत सदस्य, बिळूर. आज या ठिकाणी श्री सोमलिंगा नरसप्पा कायपुरे यांचे नुकतेच छत्रपती संभाजीनगर येथे I B P S परीक्षामध्ये उत्तीर्ण होऊन युनियन बँक ऑफ इंडियामध्ये त्यांना सेवा मिळालेली आहे. ते सध्या कुडची येथे गेल्या दोन महिन्यापासून कार्यरत असून युनियन बँक ऑफ इंडिया येथे ते असिस्टंट मॅनेजर या पदी ते कार्यरत आहेत व त्यांच्या पुढील वाटचालीस मी श्री काळभैरवनाथ देवस्थानच्या वतीने व बिळूर ग्रामपंचायतीच्या वतीने पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देतो व थांबतो.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.